कसं करतंय तोंड बघा.
काय रे?
त्या सभ्यपणाचा म्हणते. आता तिथं तोंडा सूर्य दिसतोय. आता बघा बघा कसं आहे, कॅमेऱ्यामध्ये वेगळं आणि कॅमेऱ्याच्या बाहेर वेगळं आहे माणूस. दिसताना दिसतंय लय सभ्य आहे सगळे म्हणते ती. दरे तिथे पण ती कसं आहे, ती जे जी नांदतं ना ज्या व्यक्तीपाशी त्यालाच माहित असतं ही व्यक्ती कशी आहे ती, एवढं लक्षात ठेवा.
काय तुला जाच केलाय का काय केलाय का?
खरं ती सांगते मी. आणि कसं असतं माहितीये का?
कसं कसं नसतंय, तुला जेवाय घाल.
सासू आहे का म्हणजे काय? सासू काय आहे की जिवंत? कुठं काय गेली का काय?
काय तुला जाच केलाय मग?
तेच सांगते, दिसतं तसं नसतं जगात, एवढं लक्षात ठेवा माणसानं. आपण जातो पण अशा गोष्टी असतात की वेगळंच. आता एवढं उशीर हाय फ्रेंड, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे म्हणत बसलंय. म्हणलं लाईव्ह व्हिडिओ चालू केला की एक नाही दोन नाही.
सराव करतोय. सराव करतोय.
हा, आणि किती उशीर खवात आहे पुरीला, मला बोलतंय कसलं टमाटा मा आणि माणसाला वाटून होय लय गरीब या.
गरीब आहे तोंडाची माशी तरी का माझ्या बरोबर माशी.
कशाचं गरीब आणि फिरीब हो. कोण तसं म्हणा त्याला येऊनच चिस्ती म्हणणार ना दर.
लोक माशी आहे का?
हे आता कसं आहे, माझं तोंड आहे फटकळ, पटकेने बोलून मी मोकळी होती. मला असं वाटतं की पुढच्याचा विचार काय करत बसायचं, पण ती व्यक्ती एक वेगळीच असते. आपण काय बोलत नाही म्हणून ठीक आहे. सभ्य गरीब कशाचं काय नसतंय.
गरीब आहे बाबा आम्ही.
काय नाही काय नाही, लय मोठा गैरसमज असतो लोकांचा. हे आपल्यासारखं म्हणतं बायला पण नाही.
दुनिया में रहना है तो काम कर प्यारे.
आता मी पुरीला जेव्हा वाटते तर माझा व्हिडिओ काढलाय दुनिया. मी कोण पुरीला चारते पण ती मीच खाते. मग का?
<laughs> काय सारखी
सभ्यपणाची मुहूर्त बघून घ्या. बघा कसं खोडीला आणि पुरीच्या वाट्या जाते.
माझी पोरगी आहे, काय बी करेन.
आणि मी मारल्यावर वय काय पण करीन, आणि मी मारल्यावर प्रॉब्लेम होतो काय?
तू म्हणते ना तुमची पोरगी आहे, सांभाळून घ्या.
हा, एके पुढं व्हायची पोरगी बिले बापावानीच आहे.
खो खो.
खात नाही लवकर सापा साप दार.
तुझ्यावर गेली ती आता.
इंद्रायणी तांदूळ लागतो ते असा साधा भोदा नाही खात.
देशी ठरलं मम्मीने. होय होय होय.
कोण आता चारती जरा भाजीला. आज काय केलंय, डोसच बनवले तर मग तिकडे म्हणलं लोणीच पण डोसा त्यांना.
नॉनव्हेज पण डोसा या खायला.
एक नंबर लोणीच पण डोसा आहे, बाहेर लागतो.
खाऊन आता.
हा बोला एकदा तुम्हीच, मध्ये मध्ये बोलण्यापेक्षा थांबा हो. गुड आफ्टरनून.
झोपतो आता मी.
काही झोपले लगेच. इकडे इकडे बघा इकडं, उठा पटकिनी.
नाही.
लय मध्ये मध्ये बोलताय, बोला धरा.
कंपनीने सुट्टी दिली मला झोपायला, आराम कर म्हणली कंपनी. नाही सुट्ट्या घेते बाळा.
ऐकलं नसतं ऐका. हॅलो जी.
काय नाही, कंपनीने सुट्टी दिली म्हणून आरामच करायचा आणि बायकोचं नुसतं घामाघुम गाडायचा जीव. धरे दिदे, काम करून करून सुट्टी असलं की नाश्ताच करा, कुठं काहीच करा. मी तसं काय करत नाही. मी काय करते, पूर माझं आवरून झालं की डायरेक्ट पुरीचं आवरते, स्कूलला जाते. 12 वाजेपर्यंत सगळं माझं ओके टकाटक. पण हे घरी असलं की नाश्ताच करा, झाडून काढायला 10 तास, ती निवडून करायला 10 तास. आता खाल्लंय पिल्लं तरी म्हणते तर की संपलं. म्हणजे किती आकृत आहे माणसांचं. काय करायचं बाय माणसाचं आयुष्याच, बायकांच्या आयुष्यात सुख नाही एवढं मात्र खरं आहे. कसलं सुख नाही, कसलंच नाही सुख. सगळ्यांना वाटतं राजा राणीवाणी दोघंच राहते ती, चांगलंच आहे, मस्त आहे. मरणार नाच्या आता बोलली असती काही हिंमत पाहिजे फक्त इथे येऊन मला बोलायची, मग मी कळलं केलं असतं बरोबरच. ज्याचा जीव त्यालाच माहिती किती कष्ट असतात ती. लसूण सोलण्यापासनं पुरीचं आवरण करणं, घरातलं एकटी सगळं करते मी. इकडे आहे तिथे आणि ती बी लेकराला सारखं खा खा करावं लागतं. त्याच्या रडायला बी होल नाही. बरं ठीक आहे बाई, असू दे का, असं घास छोटं छोटं चारलं तरी खात नाही. इकडे पुढं. आणि ती मोबाईलचा जाळ कुणी काढलाय काय माहिती मोबाईलचा शोध. पण सारखं बघत नाही म्हणून बरं आहे, खातानीच बघतं. पण ती मेमरी कशी असते बघा. अगं हे नुसतं वाटत जातं एकामेकांच्या. भारी आहे ती सॉंग, मला लय आवडतं, मस्त वाटतं या. हो का, कसं लोळतंय बघा नुसतं लोळ्यावानी. काय नाही आराम करायला लावलाय म्हणून हे असं आराम करतंय का. हाय का ते कसं करतंय. तुम्हाला व्हायरलच करते, थांबा आता. लय तुम्ही मला वैताग दिलाय ना. तू खा का पुढचं बापाच्या लाडकी. हो का कसं करते, हसलं की फक्त पांढरा दिसते ते. हाय ना गोरीला तुमचा भाव आहे ना. <laughs> राग आलाय बघा. <laughs> दरे आमच्या दोघांच्या तू तुम्ही सारखी असते, एवढं मात्र खरं आहे. मी समजून घेणारी बायको भेटली खरं तर. ठसका लागला त्या मोबाईल असा धरला की काय होतंय काय माहिती हो का. हाय का साधी स्वतःची केअर पण घ्यायला टाइम नसतो मला. आता बघा हिचं झालं, तुम्हाला दाखवते भांड्याचा ढीग केवढा मोठा पडलाय, तेवढा घासायचा आहे मला. ही पोरगी स्कूलमधनं आले की तिला आवरायचं. आज सगळं झालं ती स्कूलमधलं तिचं, ती सगळं काम करून आलो आता आज. तिचं आता ॲडमिशन पुढच्या वर्गातलं, 40,000 फी आहे नुसती तिची पुढच्या वर्गातली. जगात कुठंच एवढी फी नसेल एवढी फी ह्यांच्या स्कूलमध्येच आहे. काय करायचं दरे पिले झालं का? धर लवकर, संपलं, एकच घास राहिलाय.
जरा चॅनलला सपोर्ट करा, कोण नवीन असेल त्यांनी जरा करा सबस्क्राईब आमच्या चॅनलला.
Okay madam.
आ?
करता सपोर्ट तुम्हाला.
कधी किती वर्ष झालं चाललंय हा, सारखं सगळं म्हणावं लागतंय. ज्याला नाही त्याला पुढं पळावते ती आणि गरीबाला ठेवते ती मागं, असली माणसं आहे ती. मग तुम्हाला मी आता काम दाखवते माझं किती आहे ते. हो का? कालचं एवढं चांगलं वरण इटलं बघा तुम्हाला एवढं. आता वरण पण इटलेलं आहे. काल एवढं छान झालं तर मला वरण भात लय आवडतो, पण इटलं. हो काय पेरू त्या दिवशी आम्ही आणलेला केवढा मोठा आहे, दिसलं का? यांनी तर पिसूळ आणलाय ह्या मुंग्यांनी आणि झुरळांनी. हो का इकडं ही केली आपल्याला चटणी आहे का? मस्त झाली ह्याची चटणी. बेसनमध्ये टाकते मी आता. इकडं आहे बघा जेवण आपल्याला. पप्पा देते जेवाय आधी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.